काय पाहिलं?
Hello.
ए बाबू, पंखा लाव ना. संडास.
1 2 0 2 0 1 2. कोणच नाही आलं आता बघ.
आओ. चल हट.
कशात
आता ना पडलं मला.
देवा मी
आठ. टाक. बाप.
ए, काय पाहिजे रे?
काय?
काय पाहिजे?
काय?
मी आलो आलो कोणतं. हॅलो,
हॅलो.
कसे आहात?
वाटलं तुझ्या माझं पाठवून पाठवून तू पाठवून क्लिअर.
ए बघ, मग तुम्हाला बघायचं आहे बघा. अरे
पाठवून बोलायचं, पाठवून क्लिअर दिसते एवढं जाऊ.
हॅलो, कसे आहात?
नाव विचार.
नाव काय तुमचं? नाव काय तुमचं? हाय.
हाय, नमस्कार मंडळी.
नमस्कार दिली तुम.
आता बोल, काय बोलत तू? तुझं ऐकलं होतं, तुझं ऐकलं, तू मध्ये नाही ऐकलं. अगं सांग ना. मी तुला बोलतो.
अरे, काय झालं?
अगं झालं नाही, मला पण नाही जाऊ शब्द पण आहे.
काय झालं?
हा. चल आपला ए बाबू, सर कबड्डी खेळू. चल. हा, कबड्डी. अय्या.
ए, काय क्वेश्चन विचारले तिकडे?
आता तोंड नाही दाखवायचं असतो, पाठीचं थांबायचं असतं, मग क्लिअर दिसत. आता तोंड नाही दाखवायचं असतो, पाठीचं थांबायचं असतं, मग क्लिअर दिसतो. हा, ठीक आहे, हा नाही दाखवायचं, राहू दे.
पप्पांनी कट केलं.
हा, गेले.
कोण आलं? प्रशांत शेलार, हाय.
आहे.
पप्पा, पप्पा, मम्मी,
आम्हाला प्रश्न विचारा, आम्ही त्याचे सवाल देतो. आम्हाला प्रश्न विचारा. मी त्याने चैतन्य मिलांसाठी तो कुठे गेला काय माहिती.
तुमचं नाव काय? दोन थांब ना, किती लोक आले?
चुप, आम्ही मावना विचार.
किती लोक आले ना?
पाठी जाऊ पाठी.
प्रशांत शेलार.
आम्ही पाठी जाऊ.
असं नाही सोनू हे करायचं, नीट करायचं.
अरे अरे, मला पण बोलू दे ना.
अरे पाठीवर
किती झालं?
झालं जेवण.
आगाव.
बाहू कसं?
एक मम्मी माऊ काय? एक मम्मी माऊ काय? मम्मी.
तुम्हाला येतं?
मम्मी.
तोला.
आम्ही एक जेवायला.
गुंडू शंभर.
गुंड.
तोला.
आम्ही एक जेवायला.
गुंडू शंभर.
गुंडू 100.
ते सॉक्स उचल, सुकू दे.
गेले सहा जण आलेले.
आणि तुम्ही कधी आणि तुम्ही किती जेवले?
पर्यंत कोणच राहिले.
थांब ना, बघू दे ना कोण.
ये इथं ती चड्डी.
तुम्ही किती जेवले? किती जेवले?
चड्डी.
तुम्ही किती जेवले? किती जेवले? दादू, आतापाशी एकच आलंय. दादू, एकच आलाय आतापासून.
आम्हाला.
हा, बोला. ताट मधून ताट.
ते बोलला.
अरे, ते बोलणार काय? ताट म्हणून ताट, तुम्ही भात कशाला खाता? ताट म्हणून ताट, भात कशाला खातात? आम्ही भात खातो ताटात. जावाले. बोला रे, बोल. दादू, दोन झाले. दादू, एक झाला.
काय नाही पाठवलं.
नुसता मोबाईल मोबाईल, 24 तास तो मोबाईल मध्ये.
खरं घे आता गुंड.
जेवले. कोण आहे गुंडू?
बघू दे. तर तू तुला बघूनच राहते.
थांब ना, मला बघू दे.
तिला माझे सॉक्स सरक.
हे पडलं.
अद्रक कुठं आहे?
इथं आहे. मनी बाबा, ए बाबा.
हे चला, गुड नाईट करा आणि झोपा चला.
Good night.
Good night, चला बाबा. काय बोलले पण नाही त्याला, क्वेश्चन पण नाही सांगितलं.